अधिक परतावा देण्याचे आमिष दाखवून सांगलीतील बहीण भावांची 37,94,934 रुपयांची फसवणूक केल्याचे उघड झाले. या प्रकरणी कुमारी ऐश्वर्या भूषण पाटील वय 27 यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे डायरेक्टर अनिमेश दास, हितेश अरुण लाखे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या Arwade park, new MHADA colony, railway स्टेशनजवळ सांगली येथे राहण्यास आहेत. फिर्यादी आणि फिर्यादीचा भाऊ यांना विप्रजा सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड नाशिक या कंपनीमध्ये कंपनीचे डायरेक्टर संशयित आरोपी अनिमेश दास, हितेश अरुण लाखे यांनी गुंतवणूक केल्यास ती रक्कम शेअर मार्केटमध्ये तसेच कॉईनमध्ये गुंतवणूक करून फिर्यादी आणि फिर्यादीच्या भावास अधिक परतावा देण्याचे आमिष दाखवले. त्यांच्याकडून एकूण 49,98,562 रुपयाची गुंतवणूक करून घेऊन त्या बदल्यात त्यांना 12,03,628 रुपये परतावा दिला. मात्र उर्वरित रक्कम 37,94,394 रुपये मुद्दल आणि त्यावरील परतावा न देता संशयितांनी मोबाईल बंद करून ते कोठेतरी निघून गेले आहेत. ही घटना 15 मार्च 2021 ते 4 फेब्रुवारी 2022 दरम्यान घडली आहे. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे फसवणुकीसंबंधी अर्ज आर्थिक गुन्हे शाखेस दिला. आर्थिक शाखेकडून अर्जाची चौकशी पूर्ण झाल्यानंतर संशयित आरोपी अनिमेश दास याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.